नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोठी थकबाकी नसतानाही पनवेल महावितरणचे कर्मचारी चालू महिन्यातील वीज देयक का भरले नाही याबाबत ग्राहकांना गृहभेट देऊन आणि वारंवार फोन करून संपर्क करून विचारणा करत आहेत. यात काही कर्मचारी ग्राहकांशी उद्धट बोलत असून धमकीही देत असल्याच्या तक्रारी ग्राहक करत आहेत. विशेष म्हणजे बिल भरण्याची अंतिम मुदत लांब असतानाही मार्च एंडिंगचा टार्गेट पूर्ण करण्यासाठी पनवेल महावितरणचे कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून ग्राहकांना फोन करून तगादा लावत आहेत. एकीकडे भर उन्हाळ्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार पनवेलमधील साईनगर, कापड बाजार, लाईनाळी यांसारख्या मुख्य भागात होत असून यामुळे नागरिक महावितरण अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी राकेश चंद्रकांत आनंदे, पनवेल महानगरपालिकेमधला नागरिक. त्यामध्ये एम एस सी बी या ज्या सेवे ही जी सेवा आहे त्याचा उपभोग करणारा मी नागरिक आहे. आज पनवेलमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की एम एस सी बीची जी महिन्याला जी बिलं येतात, ती जी महिना महिना बिल पूर्ण पे करण्याचा जो पिरियड असतो एक महिन्याचा, तो महिना पूर्ण व्हायच्या दहा दिवसा अगोदरच जनतेला फोन येतात की नाही का तुम्ही बिल पे करा, नाही तर तुमची लाईन कट करण्यात येईल. या संदर्भात जी काही कोणी कॉन्ट्रॅक्ट ठेवलेली जे काही कर्मचारी आहेत त्यांना कुठल्या प्रकारे त्यांनी अधिकार दिलेत यांची आम्हाला माहिती पाहिजे. त्याचप्रमाणे जो सारखा सारखा हॅरेसमेंट केला जातो की बिलं भरा बिलं भरा, जशी बँक करते इतर जे काही करतात त्याप्रमाणे आता एम एस सी बीने पण हे प्रकार चालू केलेले आहेत. या संदर्भात मी एकटं नाही आहे, माझ्यासोबत सज्जन नागरिक पण आहेत, त्यांचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या.
मला पण तीन दिवसांपासून रोजचे फोन येत आहेत. आज पण अक्षरशः मला दोन ते तीन वेळा फोन आलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचा. ते सांगतायत का आम्हाला अधिकाऱ्यांनी लिस्ट दिलेली आहे, त्या लिस्टनुसार आम्ही प्रत्येकाला कॉल करतोय. त्याला मी विचारलं, माझी ड्यू डेट एक महिना अजून दहा दिवसानंतरची आहे, तर दहा दिवसाआधी तुम्ही मला फोन का करताय? नाही सर, आमचं मार्च एंडिंग आहे, आम्हाला टार्गेट दिलेलं आहे, आम्ही प्रत्येकाला फोन करतोय. तर हे जे अधिकाऱ्यांनी लिस्ट दिलेली आहे आणि जे नागरिकांना त्रास देत आहेत त्यांच्या विरोधात आम्ही सगळी लोक एकत्र जमून एम एस सी बी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढणार आहोत. जर यांनी जर नाही थांबवलं तर मोर्चा काढून जो कोणी अधिकारी आहे त्याला जाब विचारणार किंवा त्याला नाही काय काळं फासणार तोंडावरती.
हे मात्र शंभर टक्के जनतेला वेठीस धरू नका.
म्हणजे कंटिन्यू फोन करून करून एवढा त्रास दिलेला आहे या लोकांनी. अक्षरशः आम्ही आमची कामात वगैरे मध्ये बिझी असतो, कंटिन्यू फोन करतायत, लाईट बिल भरा, लाईट बिल भरा. अरे लाईट बिल भरण्यासाठी आम्हाला दहा दिवस अजून मुदत बाकी आहे, तुम्ही आधीच का फोन करून त्रास देताय आम्हाला? आणि आधी जर भरला तर तुम्ही त्याच्यामध्ये काय आम्हाला डिस्काउंट देणार आहात का? का हजार दोन हजार रुपये कमी?
हा द्या तुम्ही हजार रुपये जर का मोबाईल देत असाल, सवलत देत असाल तर आम्ही आता बिल भरायला तयार आहोत, त्यामध्ये कुठल्या शंका नाही.
तर ना-, नागरिकांना तुम्ही त्रास देणं थांबवलं नाही तर शंभर टक्के सगळे नागरिक आम्ही एकत्र होऊन मोठा मोर्चा एम एस सी बी वरती काढणार.
जसं तुम्ही आम्हाला टार्गेट करता तसं आम्ही पण तुम्हाला टार्गेट करणार.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.